जय जिजाऊ, एक मराठा, एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे रक्त रक्त भिन्न काय? एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो.
देख रहे हैं अब तक न्यूज चैनल।
दर्शकों, आप देख रहे हैं अब तक न्यूज़ इंडिया में जावेद शाह। कि सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाज़वे कातिल में है। एक नए जोश के साथ, एक नए संघर्ष के साथ, एक नई ऊर्जाओं के साथ मराठा समाज संघर्ष योद्धा मनोज जारंगे पाटील इनकी 13 अगस्त को महाराष्ट्र के नासिक में शांतिपूर्वक तरीके से एक रैली का आयोजन किया गया है। जो 13 अगस्त को मनोज जारंगे पाटील महाराष्ट्र के नासिक में एक रैली करेंगे, वहां पर वो मराठा समाज को संबोधित भी करेंगे। ये रैली का मकसद क्या है? मराठा समाज के आरक्षण को लेकर सभी जानते हैं कि मराठा समाज को आरक्षण मिले, इस बात को लेकर मराठा समाज संघर्ष योद्धा मनोज जारंगे पाटील कई दिनों से इस संघर्ष को, इस लड़ाई को लड़ रहे हैं और पूरा मराठा समाज आज उनके साथ खड़ा हुआ दिखाई दे रहा है। इसी को लेकर आज भाग्य लक्ष्मी मंगल कार्यालय में सकल मराठा समाज, वो छावा संगठना, वो सभी मराठा समाज की जितनी भी संगठना है, सभी की आज यहाँ पर संयुक्त बैठक बुलाई गई थी। और इस बैठक में यहाँ पर प्रशांत पवार, पिंटू पाटिल, जित्तू बापू देसले, क्रांति पाटिल, संजय महाले, शेखर पगार, किशोर जाधव, भरत पाटिल, अमोल निकम, शरद बच्चाव, नाना शिवाड़े, करण भोसले, नीलेश पाटिल, आर के अप्पा, सुरेश शेलार, हरिदादा निकम, खैरनार सर, वो इतर संगठनाओं के पदाधिकारी यहाँ पर इस बैठक में शामिल रहे। और यहाँ पर एक कठोर निर्णय लिया गया, फैसला लिया गया कि जन जागृति किस तरीके से की जाएगी, गांव-गांव, गली-गली मराठाओं को जगाया जाएगा। और एक नारा भी यहाँ पर दिया गया, अभी नहीं तो कभी नहीं। 13 अगस्त को मनोज जारंगे पाटील की नासिक में शांतिपूर्वक तरीके से एक रैली है और उसी के संदर्भ में यहाँ पर सकल मराठा समाज, वो छावा संगठना, वो इतर संगठनाओं के लोगों से अब तक न्यूज इंडिया की मुलाकात हुई। क्या उन्होंने कहा, आइए आपको सुनाते हैं।
येत्या 13 ऑगस्टला मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांची शांतता रॅली आहे.
त्या रॅलीची सांगता नाशिक येथे होणार आहे. तरी त्या संदर्भात नियोजन बैठक मालेगाव तालुक्याची आज नियोजन बैठक संपन्न झाली आणि त्यात विविध स्तरातून सर्व मान्यवर, सर्व मराठा समाजातील बांधव आलेले होते आणि विविध बांधवांमधून विविध प्रकारची मदत जाहीर झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणावर जवळपास 400 ते 500 गाड्या आपल्या मालेगाव तालुक्यातून घेऊन जायचा आणि रॅली उत्स्फूर्तपणे अभूतपूर्व करायची आणि सांगता तिची खूप मोठ्या प्रमाणावर करायची असं आमचं मराठा समाजाच्या वतीने ठरलेलं आहे.
समाजाला हे आवाहन करणार आहे की अभी नहीं तो कभी नहीं, ओबीसी मधून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जी शांतता रॅली काढलेली आहे त्यासाठी नाशिकला 13 ऑगस्ट रोजी नाशिकला शांतता रॅली होणार आहे. त्यामुळे मालेगाव तालुक्यातनं 500 ते 700 गाड्यांचा या गाड्या घेऊन आम्ही त्या आंदोलनासाठी जाणार आहोत. आणि येणाऱ्या काळात आपल्या मराठा समाजासाठी ओबीसी मधून सगळे सोयरे हा कायदा होऊन आम्हाला ओबीसी मधूनच मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी आम्ही जाणार आहोत. उद्या सकाळी 10 वाजेपासून मालेगाव तालुक्यात 9 जिल्हा परिषदेचे गट आहेत आणि सर्व गटांमध्ये एक एक टीम जाणार आहे आणि संपूर्ण मालेगाव तालुका 126 खेड्यांमध्ये संपूर्ण मालेगाव 2 दिवसामध्ये सर्व मालेगाव तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने सर्व मराठा पुरस्कृत जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या संघटना मालेगाव तालुका 9-9 गटांमध्ये 2 दिवसामध्ये पूर्ण गट पिंजून पूर्ण गटात बैठका घेऊन आणि परत 12 तारखेला भाग्यलक्ष्मी कार्यालयामध्ये लेखाजोखा घेऊन आणि 12 तारखेला 13 तारखेचं नियोजन करण्यात येईल.
मालेगाव शहरातले, या तालुक्यातले, या नाशिक जिल्ह्यातले जेवढाही मराठा समाज आहे एक जागेवर येऊन आपण जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सगळ्यांनी एकत्र येणं आणि आता नाही भेटलं तर कधी भेटणार नाही. सगळ्यांनी जोशानी आणि ताकदीने निघायला पाहिजे. प्रत्येक मराठा समाजाला एक आव्हान आहे, आज जर जमा झाले नाही तर पुढे तुमच्या मुलं बाळ तुम्हाला माफ करणार नाही. सगळ्यांनी एक विचाराने एक लाईनीने चालायचे आपल्याला. जे आपले मार्गदर्शक जे करणारे त्यांनी जरांगे पाटलांसाठी ज्या मिटिंगा घेतलेल्या आहेत प्रत्येकाने, आत्ता प्रत्येकाने आपले आपलं कर्तव्य आपण एकजुटीने राहिलं पाहिजे, एकजुटीने चाललं पाहिजे, मतभेद बाजूला ठेवले पाहिजे. कुठलाही पक्ष आहे, कुठलाही राजकीय इथे मतभेद करायचे नाही. एकजुटीने मोठ्या संख्येने आपल्याला नाशिक चलो नाशिक चलो नाशिक असं सगळ्यांनी आलं पाहिजे मराठा समाजाने.
आज या ठिकाणी सन्माननीय मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल अनिल बोंडे नावाच्या एक तथाकथित भाजपच्या गुंड प्रवृत्तीच्या माणसाने अपशब्द वापरले. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे नारायण राणे यांनी देखील अपशब्द वापरलेले आहेत. त्याचप्रमाणे मनसेचे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी आरक्षणाला विरोध केलेला आहे. तर या सर्वांचा मी मालेगाव मनोज जरांगे पाटील समर्थकांच्या तर्फे जाहीर निषेध करतो आणि या संदर्भात अनिल बोंडेंवर गुन्हा दाखल करावा असं आम्ही सर्व जरांगे समर्थकांतर्फे मालेगाव SP प्रांताधिकारी यांना लवकरच निवेदन देणार आहोत, ज्यामुळे भविष्यात आमच्या मराठा संघर्ष योद्ध्यावर कोणीही अपशब्द वापरणार नाही याची दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला त्यांच्याच पद्धतीने त्यांना उत्तर द्यावं लागेल. ही दखल त्या सर्व तथाकथित गुंड भ्रष्टाचार प्रवृत्तीच्या लोकांनी घ्यावी एवढी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि
मनोजदादा जरांगे यांच्या येत्या 13 तारखेला होणाऱ्या नाशिक येथील शांती यात्रेसाठी सर्व मालेगाव तालुक्यातील मराठा बांधवांनी यावे असे आवाहन आम्ही या मीडियाच्या माध्यमातून करत आहोत. आता माझ्या सहकार्यांनी सांगितलं त्याप्रमाणे पूर्ण मालेगाव तालुक्यामध्ये गावोगावी जाऊन लोकांना आवाहन करून शांतता रॅलीसाठी आम्ही येण्यासाठी आवाहन करणार आहोत. त्याचबरोबर येत्या काळामध्ये मनोजदादा जरांगेंना या मालेगाव तालुक्यामध्ये देखील आणण्याचा आमचा मानस या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलेला आहे आणि त्याची एक पूर्वतयारी म्हणून या 13 तारखेला नाशिक येथे होणाऱ्या शांती मोर्चाला येण्याच्या आवाहनासाठी आजची ही बैठक अतिशय आनंदात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. मी पुन्हा मीडियाच्या माध्यमातून मालेगाव तालुक्यातील सकल मराठा बांधवांना आवाहन करतो, आपण मोठ्या संख्येने या शांती मोर्चामध्ये आपला सहभाग नोंदवावा. आपल्याला शक्य असेल आपले वाहन मोर्चाला येणाऱ्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून आपण काहीतरी समाजाला देणं लागतो ते देणं पूर्ण करावं आणि आपल्याला जी काय मदत शक्य होईल ती या समितीकडे कळवावी असं मी विनम्रपणे आपल्या सर्वांना आवाहन करतो. जय शिवराय.